नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या रोजच्या जेवणात उपयोगी पडणाऱ्या खूप फायदेशीर आणि महत्त्वाच्या 10 उपयुक्त टिप्स. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चला तर मग जाणून घ्या या टिप्स कोणत्या आहेत ते. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. टीप नंबर 1, कांदा कापताना डोळ्यात पाणी येत असेल तर कांदा कापण्याआधी तो 5 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा. असे केल्याने तुमच्या डोळ्यामध्ये कांदा कापताना पाणी अजिबात येणार नाही. टीप नंबर 2, भाजी जास्त खारट झाली असेल तर त्यात एक कच्चा बटाटा घाला. खारटपणा आपोआप कमी होतो. त्यामुळे तुम्ही ही टीप ही नक्कीच लक्षात ठेवा. पुढे टीप नंबर 3, भात मोकळा आणि छान हवा असेल तर भात शिजवताना 1 चमचा तेल किंवा तूप घाला. असे केल्याने भात छान मोकळा आणि छान होतो. पुढे टीप नंबर 4, पोळ्या मऊ आणि फुललेल्या हव्या असतील तर पीठ मळताना थोडंसं कोमट दूध घाला. कोमट दूध घातल्याने तुमच्या पोळ्या मऊ पण होतात आणि छान अशा फुलतात पण. पुढे टीप नंबर 5, हिरवी भाजी शिजवताना ती हिरवीच राहावी यासाठी भाजीवर झाकण ठेवू नका. भाजीवर तुम्ही झाकण नाही ठेवले तर तुमची हिरवी भाजी ही हिरवीच राहते. पुढे टीप नंबर 6, लसूण सोलायला त्रास होत असेल तर लसूण 2 मिनिटे कोमट पाण्यात भिजवावा. कोमट पाण्यात लसूण भिजवल्याने पटकन त्याची सालं निघतात, त्याच्यामुळे ही टीप लक्षात ठेवा. पुढे टीप नंबर 7, दूध उकळताना सांडत असेल तर पातेल्याच्या कडेला थोडंसं तूप लावा. तूप लावल्याने तुमचे दूध उकळताना सांडणार नाही. पुढे टीप नंबर 8, डाळ पटकन शिजण्यासाठी डाळ शिजवताना 1 चिमूटभर हळद घाला. हळद घातल्याने तुमची डाळ पटकन शिजली जाते. पुढे टीप नंबर 9, तळलेले पदार्थ जास्त तेल शोषू नयेत यासाठी तेल पूर्ण गरम झाल्यावरच पदार्थ तळायला टाका. तेल पूर्ण गरम झाल्यावर पदार्थ तळले तर तुमचे कोणताही पदार्थ तेलकट होणार नाही. पुढे टीप नंबर 10, फ्रीजमधून वास येत असेल तर एका वाटीत बेकिंग सोडा फ्रीजमध्ये ठेवा. असे केल्याने फ्रीजमधला वास तुमचा निघून जाईल. मैत्रिणींनो, तुम्हाला या किचन टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच उपयोगी टिप्ससाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.
चला तर मग बाय बाय सर्वांना.